तर हे बघा, हे पॅटर्न आहे, पाठीचा भाग, कटोरीचा भाग, साईड पॅटर्न आणि क्रॉस पट्टी. फक्त ठेवायचा, फक्त ठेवायचे आणि कट करायचे, काहीच करायचं नाही आणि शिवायचं, इतकं सोपं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. आता हे अस्तर आहे, पहिले अस्तरवर घडी घ्यायची. पहिले ना मी अस्तर खाली ठेवलंय डबल घडी करून, त्यानंतर आता ब्लाऊज पीस ठेवायचा. तुम्ही ही पद्धत बघून घ्या, खूप सोपी आहे आणि खूप पटकन पण शिवून होतं. जर तुम्हाला असं दोन्हीवर एक खटी जमत नसेल ना तर तुम्ही एक एकावर पण कटिंग करू शकता. म्हणजे फक्त अस्तर आणि आधी फक्त अस्तरवर कट करून आणि मग तुम्ही ब्लाऊज पीसवर ठेवू शकता. पहिले आता ब्लाऊजवर माप घ्यायचं बाहीचं. आता मम्मीची बाही जेवढी ना तेवढी आपल्याला बाही घ्यायची असते, म्हणजे कस्टमरची जेवढी असेल ना तुमची तर आपल्याला घ्यायची असते ना, तर या पद्धतीने माप घ्यायचं. तर बघा आता ही ना जवळजवळ 3.75ची बाही आहे. तर आपण ना याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 4.5ची घेणार, म्हणजे वरती पण दुमटून जातं आणि खालच्या साईडने पण दुमटतं. तर मग आपण 4.5 घेणार आहे बाही. तर मग इथं मार्किंग करायची पद्धतीने 4.5ची घेऊ. जर तुमच्याकडून जास्त जोडलं जात असेल तर मग तुम्ही 5ची घ्या या पद्धतीने. आणि हा जो पॅटर्न आहे ना तो फक्त माप घेऊन या पद्धतीने ठेवायचा ह्या मार्किंगवर आणि डायरेक्ट कट करून घ्यायचं. तुम्हाला दोन्ही जमत नसेल ना सोबत तर आधी तुम्ही अस्तरवर कट करा आणि मग परत पुन्हा ब्लाऊजवर ठेवून कट करा. हे बघा झाली बाहीची कटिंग, अस्तर आणि ब्लाऊज पीस. आता बाही झाल्याच्या नंतर पाठीचा भाग तो पण तुम्हाला दाखवते मी, चला. तर हे बघा आता या बाजूने घडी ठेवायची, या साईडने बाहीची कटिंग झाली, इथं ठेवायचं. त्याच्यानंतर मग या पद्धतीने एकमेकांवर ठेवायचं. तर हे बघा आता हा पाठीचा भाग आहे, जशाच तसा ठेवायचा आहे आपल्याला. आणि इथं तुम्हाला साईज लिहून दिलेली राहील पॅटर्नवरती की तुम्हाला ह्या साईजसाठी हे पॅटर्न वापरायचे. त्या साईजचं ब्लाऊज आलं का मग फक्त पॅटर्न ठेवायचे आणि कट करायचं, काहीच करायचं नाही बाकी. गळा तुम्ही कमी जास्त पण करू शकता, तुम्हाला जर वाटला ना एवढा गळा पाहिजे त्यानुसार तुम्ही आखून गळा कमी जादा करू शकता. तर या पद्धतीने झाला पाठीचा भाग, बाही झाली, पाठीचा पण झाला. तर हे बघा आता हा पॅटर्न फक्त ठेवायचा आणि कट करायचा.
तर आता ही कटोरी कट झाली. मला दोनच पॅटर्न कट करायचे राहिले. तर हे बघा, आता आपण साईड पॅटर्न ठेवला आहे, तो कट करून घ्यायचा. तर हा पण झाला, आता साईड पॅटर्न ठेवून कट करून घेतला आपण. आता फक्त क्रॉस पट्टी इथं ठेवायची. सगळं पॅटर्न तसेच तसेच ठेवायचे. खूप भारी दिसतो ब्लाऊज. तर हे बघा, आता सगळं कट करून झालंय आपण. तर सगळ्यात पहिले ना आपण हा पाठीचा जो भाग आहे ना तो जोडून घेणार आहे. आता तुम्ही हा बघा, हा आपण या पद्धतीने ठेवणार आहे, उलटा ठेवायचा आहे आणि मग गळ्याच्या साईडने टिप मारून घ्यायची आणि खालच्या बाजूने पण टिप मारून घ्यायची. तर आता गळ्याच्या साईडने टिप मारून घेतली मी, आता या खालच्या साईडने इथे टिप मारून घ्यायची. तर आता मी खालच्या साईडने पण टिप मारून घेतली. आता आपण तर गळ्याला ना थोडं थोडंसं या पद्धतीने कट्स मारायचे आणि उलटा करून घ्यायचा. तर हे बघा, आता पुन्हा आपण ह्या साईडने आणि इथे टिप मारणार आहोत. नंतर हा जो एक्स्ट्रा कपडा आहे ना तो कट करून टाकायचा. आता टक्स मारायचे इथं पाठीला. आता हा पाठीचा भाग रेडी झालेला आहे. आता आपण कटोरी जोडून घेऊ. तर दोन्ही या पद्धतीने साईडने ठेवायचे, विरुद्ध दिशेने दोन्ही पण या साईडने ठेवायचे आणि त्यावरती ब्लाऊज पीस. तर चला आता मी ना या साईडने आणि इथे एक टिप मारून घेते. तर आता दोन्ही आपण टिप मारून घेतला. आता आपल्याला टक्स मारायचा आहे. तर टक्स मारण्यासाठी तर आधी ना आपण एक्स्ट्रा कपडा कट करून घ्या, असं थोडा थोडा राहिलेला. टक्स मारण्यासाठी ना ही जी बाजू आहे ना तर ती इथे ठेवायची आहे या पद्धतीने. आणि आता तुम्ही ही टिप बघत असतील ना तर या पद्धतीने टक्स मारायचा.
पुन्हा तसंच करायचं, या पद्धतीने ठेवायचा आणि टक्स मारायचा. तर चला एकदा बघू टक्स कसा आलाय तो. तर इथे बघत असेल तुम्ही किती छान टक्स आलाय कटोरी, आणि हा बसायला पण खूप छान बसतो. हे बघा. तर आता आहे ना कटोरी झाली आहे. तर आपण जो साईड पॅटर्न आहे ना कटोरीला जोडण्यासाठी आता तो घेणार आहोत. ते पण या पद्धतीने ठेवायचे दोन्ही बाजूला दोन, आणि त्यानंतर त्याच्यावरती ब्लाऊज पीस. आणि आता मी इथे टिप मारून घेते दोन्ही पण याला. आता दोन्ही साईडला टिप मारून घेतली. आता आपल्याला त्याला कटोरी जोडायचं आहे. तर आता आपण कटोरी याला जोडून घेऊ. आणि आता तुम्ही बघत असतील हा जो साईडचा एक्स्ट्रा कपडा आहे ना खालच्या साईडने, तर तो या पद्धतीने थोडासा कट करायचा. आता ह्या साईडचा पण कटोरी असाच जोडून घेऊ. आणि जो एक्स्ट्रा थोडासा कपडा आहे ना तो कट करायचा. तर आता कटोरी साईड पॅटर्न जोडून झाला. आता आहे ना आपण क्रॉस पट्टी जोडणार आहे, ती पण अशी दोन्ही बाजूने दोन ठेवायची विरुद्ध दिशेने. त्यावरती अस्तर, सॉरी, त्यावरती ब्लाऊज पीस. आता ह्या साईडने आणि ह्या साईडने टिप मारून घेणार. आता हे जोडून झालेलं आहे. आता आपण ही जी जोडलेलं होतं ना कटोरी, तर त्याला जोडणार आहे. तर सगळ्यात आधी ही पट्टी या पद्धतीने ठेवायची. त्यानंतर हा जो कटोरीचा भाग आहे ना तो याला जोडायचा. आता तो कसा जोडायचा, ही जी अस्तरची बाजू आहे ना ती अस्तरच्या साईडला ठेवायची या पद्धतीने, आणि हे थोडंसं दुमटून घ्यायचं म्हणजे जोडायला सोपं जातं. तर हे झालं. तर आता हा भाग आहे ना जो कापडाचा, तर तो या पद्धतीने वरून ठेवायचा आणि टिप मारून घ्यायची.
तर हे जोडून झालं, आता आपल्याला सुईचं करायचं. तर या पद्धतीने असं सुईचं करून घ्यायचं. तर बघा आता हा कटोरीचा पहिला म्हणजे भाग पूर्ण जोडून झालेला आहे. कटोरी साईड पॅटर्न हे जे उरलं आहे ना ते या पद्धतीने कट करायचं. तर हा जो भाग झाला आता जोडून, तर हा भाग जोडायचा आहे. आता सेम त्या सारखंच करायचं, या पद्धतीने ठेवायचं. कापडाची बाजूला कापडाला, अस्तरची बाजू अस्तरला. आता ही जी अस्तरची बाजू आहे ना यावरून ठेवायची. तर आता मी टिप मारून घेतली. आता ही आपल्याला सुईचं करायचं आहे. तर या पद्धतीने आतली बाजू बाहेर काढायची. तर आता तुम्ही बघत असतील दोन्ही साईडचे कटोरी जोडून झालेले आहे. आता खूप थोडा राहिला आहे ब्लाऊज. आता काचपट्टी, बटनपट्टी, बाही. तर आता ही आपण आहे ना जे आपल्याला हुक लावायची पट्टी असते ना, म्हणजे हुक ज्या साईडला असतात ती लावायची आहे. तर ही अस्तरची पट्टी घेतली, या पद्धतीने खालच्या साईडने फोल्ड करायची आणि अशी टिप मारून घ्यायची. त्यानंतर या बाजूने फोल्ड करायची. त्यानंतर अशी टिप मारायची. आता इथे आपण हुक लावणार आहे. तर आता तुम्ही बघत असतील तयार झालेले आहे. त्यानंतर आता इथे हुकसाठी जे आपण आय करतो ना ती पट्टी लावायची आहे. तर आता आपल्याला हुकसाठी मी ही पट्टी काढली आहे, तुम्ही बघत असतील. तर आता आपण हे जोडून घेणार आहे. तर या पद्धतीने उलट्या बाजूने जोडायचं. तर मी आता इथे आय पण करून घेतले. आता या ज्या दोन्ही बाजू आहे ना त्या आधी बघायच्या सारख्या आहे की नाही. तर जर सारखी नसेल तर थोडंसं कट करायचं, एक नाही तर सेमच आहे. आता इथे गोटपट्टी लावायची.
ती पण जोडून झाली, दुसऱ्या साईडने पण यासारखीच जोडायची. तर दोन्ही बाजूच्या ना आता गोटपट्टी जोडून झाली. आता आहे ना आपण पाठीच्या भागाला जोडून घेऊ. या पद्धतीने पाठीचा भाग घ्यायचा. त्यानंतर ही जी बाजू आहे ना या पट्टीवाली उलटी बाजू घ्यायची. तुम्ही बघत असतील कापडाची बाजू कापडाला लावायची आणि ना हे दोन मोजून घ्यायचं. आता इथे तुम्ही बघत असेल थोडंसं खालीवर आहे, तर हे कट करून घेऊ. जोडून घ्यायचं शोल्डर. या बाजूला पण सेम तसंच करायचं. ही जी बाजू आहे ना मोजून घ्यायची, सेम टू सेम आहे की नाही. तर सेम टू सेम आहे, तुम्ही बघत असतील. थोडीशी नॉर्मल खालीवर आहे, तर ती आपण थोडंसं कट मारू इथे. चला आता शोल्डर जोडून घेऊ. आता बराच असा ब्लाऊज तयार झालाय. आता आपल्याला फक्त बाही जोडायची. आता हा जो हे तुम्ही बघत असेल ना शोल्डरला जर थोडंसं एक्स्ट्रा असेल तर या पद्धतीने कट करायचं इकडून पण. तर बाही पण ठेवताना या साईडने दोन्ही बाजूने दोन ठेवायच्या, त्यावरती स्लीव्ज. आणि आता खालच्या बाजूने इथे टिप मारून घेऊ. तर आता टिप मारून झाली, त्याला सुईचं करायचं आणि एक टिप मारून घ्यायची वरच्या साईडने. तर आता खालच्या साईडने टिप मारून घेतली, आता वरच्या साईडने. तर आधी मी माप लावून बघते बाहीचं. तर हे बघा एवढी एक्स्ट्रा आहे, म्हणजे थोडी दाबटीपमध्ये जाणार आहे आणि थोडी आपल्याला कट करून टाकायची आहे. थोडीशी कट करून घेऊ. तर आता कट करून घेतली आणि आता आपण इथे जोडून घेऊ. वरून वरच्या साईडने टिप मारून घेऊ.
ही स्लीव्ज आपण ब्लाऊजला जोडणार आहे. आता जी खोलगट बाजू आहे ना ती पुढच्या साईडने ठेवायची. आता ही जी खोलगट आहे ती आपण पुढच्या साईडने ठेवणार आणि ही पाठीमागच्या साईडने. पहिले ह्या दोन बाजू सेम टू सेम आहे का बघून घ्यायच्या. सेम आहे. आता आपण ही मागच्या साईडने जोडणार आहे. आता साईडने आपण एक एक्स्ट्रा टिप देणार आहे. त्यानंतर आता ही जी बाजू आहे ना ही, तर आपण या साईडने बाही जोडणार आहे. तर पहिले दोन्ही साईड सेम टू सेम आहे का बघून घ्यायच्या. हा थोडा एक्स्ट्रा कपड्याने तो कट करून टाकू. दोन्ही बाजू सेम टू सेम आहे का बघू. आता ही जी खोलगट बाजू आहे ना ती पुढच्या साईडने. तर आता दोन्ही साईडच्या स्लीव्ज जोडून झाल्या. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर फिटिंगसाठी या पद्धतीने आता या पद्धतीने ना टिप मारून घेणार आहे. आता इकडून पण तशीच टिप मारायची. उरलेला कपडा कट करायचा आणि आता ही जी बाजू आहे ना ती सुईची करायची आणि आता फिटिंग करायची. तुम्ही बघत असेल बाही आणि हे एकदम सेम टू सेम झालेलं आहे. आता आपल्याला फिटिंग करायची, तर इथे ठेवायचं. त्यानंतर फिटिंगच्या याच्यावरती मार्किंग करायची इथे. तर या पद्धतीने टिप मारून घेतली. हे बघा, आता या साईडने पण टिप मारून घ्यायची.
आता आपण दोन्ही पण साईडने अशा टिप मारून घेतल्या. हे बघा, आता हे मोजून घ्यायचं ब्लाऊजला. पहिले तर या पद्धतीने मोजायचं, दोन्ही बाजू सेम आहे का बघायच्या. टिप मारलेला ही बटन पट्टी सोडून द्यायची एवढी, ती आपण एक्स्ट्रा जोडलेली असते म्हणून. तर हे बघा, ही जी टिप आहे ना ही सेम टू सेम आलं पाहिजे असं, म्हणजे ब्लाऊज चुकत नाही, भारी बसतो. आणि आता आपण मापाच्या ब्लाऊजला लावून बघू किती कमी जास्त आहे, त्यानुसार फिटिंग करून घेऊ. कमरेला बाहीची फिटिंग तर झालेलीच आहे. आता इथून तुम्ही बघा, त्यानंतर इथं तर एवढंसं वाढव आहे एवढी. तर आपण कमरात थोडीशी दोन्ही बाजूनी थोड्या थोड्या टिपा मारून घेऊ. आता या पद्धतीने टिप मारली, या साईडने पण तशीच मारणार आहे. टिपा मारून झाले, आता ब्लाऊज एकदम परफेक्ट रेडी आहे. तुम्हाला मी दाखवून घेते. हे बघा, तर इथून तुम्ही बघत असतील तर हे बघा पूर्ण एकदम परफेक्ट झालेला आहे कमरेला आणि बसायला पण सेम. तर झालेला आहे ब्लाऊज रेडी आणि खूप फास्ट झाला शिवून, काहीच करावं नाही लागत, फक्त कटिंग करायची आणि शिवून घ्यायचा. ब्लाऊज पण खूप छान बसतो. आहे आता ब्लाऊज रेडी. पाठीमागच्या साईडने पण डेली वेअरसाठी, त्याच्यामुळे सिम्पल गळा, सिम्पल ब्लाऊज. ओके, तर चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you.